चला, आज आपण बनवणार आहे कटलेट, चिकन कटलेट. यासाठी चिकन घेतलं आहे मी. चिकन मी शिजवून घेतले, हे बघा, शिजवून गार करून घेतलं आहे. आता हे ना आपण असे बारीक बारीक पीस करून घेणार आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे एक मोठा कांदा, दोन तीन मिरच्या बारीक करून घेतल्या, अद्रक लसूणची पेस्ट करून टाकणार आहे. पहिला आपण आहे ना चिकन हे करून घेऊया, असे बारीक बारीक तुकडे. त्याच्यामध्ये आहे ना चिकन शिजवून घेताना हळद मीठ टाकलंय मी आणि शिजवून घेतले. अर्ध चिकन शिजवून घेतलंय मी. त्याच्यामध्ये टाकूया आपण आता मसाला कुटून घेणार आहे ना आपण. अर्धा चमचा जिरं, लसूण, अद्रक, थोडी बडीशेप, एक चमचा बडीशेप, बडीशेप चोळून घेतले मी. दोन तीन मिरं, चार मिरे टाकले मी, एक चमचा धने. आता हे आपण आहे ना चेचून घेणार आहे. आपलं चिकन झालंय, हे बारीक पण करून घेतलेत मी, असं सोलून घेतलंय. त्याच्यामध्ये टाकूया आपण बटाटा. बटाटा मी आहे ना एक बटाटा शिजवून घेतलाय. मी टाकूया कांदा. बटाटा टाकला आपण, एक बटाटा मी शिजवून घेतलेला मोठा कांदा, मिरची, तीन मिरच्या बारीक कापून घेतले, कोथिंबीर, म्हणजे आपण बारीक केलेले ना अद्रक लसूण जिरं बडीशेप थोडी, ते पण टाकूया.
तर मसाले टाकूया आपण याच्यात. कश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा, दीड चमचा टाकलाय, हळद अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा आणि आपला घरगुती मसाला जर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. एक दीड चमचा घरगुती मसाला, चवीप्रमाणे मीठ, दीड चमचा मीठ टाकले मी. ते आपण मिक्स करून घेऊया सगळं. त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण हे पीठ मक्याचं. पहिलं हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मिक्स करून घेतलंय चांगलं. त्याच्यात टाकूया आपण मक्याचं पीठ. याने काय होईल, कुरकुरीतपणा येईल. दोन आणि तीन, तीन चमचे मक्याचं पीठ टाकले. आता हे आपण मिक्स करून घेणार आहे परत. जास्त पाण्याचा वापर बिलकुल केला नाही मी. आणि काय होईल, छान कुरकुरीतपणा येईल आणि चवीलाही छान लागेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तांदळाचं पीठही टाकू शकता. तांदळाचं पीठ, आपलं चण्याचं पीठ. आता आपण कटलेट बनवूया. जसं पाहिजे तसा आकार बनवू शकतो. मी असे बनवणार आहे चपटे. तुम्हाला पाहिजे गोल, चौकोन, मी अशा प्रकारे बनवणार आहे.
आणि बटाट्याने पण छान चव लागते. हे बघा, कटलेट घेतले दोन तीन बनवून. आता गॅस चालू करूया. तेल टाकूया आपण. पॅन घेतलाय मी. कसं पॅनवर ना आपल्याला असं आठ नऊ ठेवता येतात, पाच सहा असं टाकता येतात. हा मच्छी फ्राय करायला किंवा हे असं बनवण्यासाठीच आहे. तेल गरम झालंय, पलटी करून घेऊया आपण. पलटी करताना थोडं हे होतं ना, चिमट्याचा वापर करूया आपण. हे आपण काढून घेऊया आता. छान करपूस झालाय ते बघा. तर आपण दुसरे पण ठेवूया. मीडियम गॅसवर फ्राय केला ना म्हणजे आतून पण आहे ना छान भाजून निघतात. तेल टाकूया आता. तेलाचा जास्त वापर नाही केला मी इथं. बघा छान खरपूस झाले. आता हे पण आपण पलटी करून घेऊया.
थोडं थोडंच तेल सोडते मी, जास्त नाही. यामध्ये जास्त तेलाचा पण वापर नाही केला. हे असं दाबायचं म्हणजे आहे ना आतून पण असं भाजून निघतं आणि वरनं असं झाले आपले चिकन कटलेट तयार. ही आहे पुदिन्याची चटणी, अशी टाकायची थोडीशी याच्यावर, मस्तपैकी लिंबू पिळायचा आणि मस्त खायचं. बनवून बघा, खाऊन सांगा,
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की करा.